तर आम्ही आता स्वामी दिंडोरी दिंडोरीला पोहोचलेलो आहे, नाशिक है ना. तर पोहोचायला आम्हाला साडेआठ वाजलेच. खूप थंडी सुटली.
त्याच्यामध्ये म्हणून
हा
खाली गेली.
दिंडोरी प्रणित श्री मोरे दादा सगळ्यांना माहिती आहे हे ठिकाण, कोणाला माहित नाही असा विषय नाही. तर खूप दिवसांची इच्छा इच्छा होती नाशिकला यायची आणि फायनली आज आम्ही आलोय. तर चला झाली चालू. ओके,
गजबज नाही जास्त, काही नाही, पण छान आहे हाताची.
आई आल्या नाही का? स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी. गुड मॉर्निंग गाईज, आज दुसरा दिवस आहे. आम्ही आता चाललोय त्र्यंबकेश्वरला. रात्रभर इथे ओंकारेश्वरला.
ओंकारेश्वर.
तर काय बी कसं सांगतो रे, त्र्यंबकेश्वरलाच जायचे आणि नाही जाऊ द्या.
ओंकारेश नाही ते त्र्यंबकेश्वर म्हणून.
आणि रात्रभर इथं स्टे केलं होतं. तसं तर खूप छान रूम होती. कधी आले इथं तर नक्की भेट द्या. आता रूम वगैरे कुठे आहे मला माहीत नाही, कारण आम्ही रात्री खूप लेट आलो होतो, त्यामुळे काही माहीत नाही मला.
पांडव लॉजिंग.
पण जर विचारलं विचारायला आलं तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. चला जाऊया आता. Good morning Aryan. Good morning.
Good morning.
झाली का पण गुड मॉर्निंग?
नाही अजून, लय लवकर झाले आज.
नाही झाली.
झोपच झाली नाही का?
झाली आमची.
झोप भारी झाली उलट. एक दोन तास का होईना पण छान झाली.
पांडव. हा. हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विश्व माऊली ज्ञानोबारायांच्या कृपेने आपलं ज्ञानेश भक्त परिवार यात्रा ग्रुप आपण काशी अयोध्या तसेच वृंदावन धाम, द्वारका धाम, बद्रीनाथ, केदारनाथ, गुवाहाटी, तसेच दार्जिलिंग वगैरे, म्हणजे
हम्म. हम्म.
गुवाहाटी, दार्जिलिंग आणि इतर यात्रा सुद्धा पूर्ण आपण या यात्रेचं आयोजन करत असतो. आणि हा यात्रेचा अनुभव गेली दहा वर्षापासून आपण ही यात्रा काढत असतो. तर या यात्रेमध्ये पुणेकर सहभागी असतात, बरेच अनेक अनेक इतर इतर भागातील लोक या यात्रेमध्ये सहभागी होऊन सर्वजण सहकार्य करतात. आणि या यात्रेतील अनुभव असा की यात्रेकरूंना आपण जे जे इच्छा म्हणजे सर्व हॉटेल्स असतील राहण्यासाठी, तसेच जेवणाची घरगुती पद्धत, चहा नाश्ता वगैरे सर्व इतर सोयी आपण या पॅकेजमध्ये करत असतो. तर कमीत कमी असं इतरांना सुद्धा परवडेल आणि आपल्याला सुद्धा अशा हिशोबानं आपण ही यात्रा करत असतो. आणि या यात्रेचं अनेक अनेक अनुभव येत असतात. सर्व यात्रेकरू चांगले असतात. आपण जर त्यांना योग्य सुविधा दिल्या तर यात्रेकरू पण खुश होतात आणि आपल्याला पण ते सहकार्य करतात. आणि अशीच यात्रा विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या कृपेने याही पुढे इतरांना घडू आणि आपण सुद्धा त्यांच्या सहकार्य म्हणजे आपण जशा जशा पद्धतीनं आपण त्यांना जिथं जिथं ज्या ज्या सुविधा उपलब्ध करून देता येतील अशा पद्धतीनं आपण सहकार्य करत असतो. आणि इतरांना सुद्धा म्हणजे या यात्रेतील अनुभव आपल्या ज्या यात्रेमध्ये इच्छुक भाविक आलेले आहेत आणि हे इतरांना सुद्धा सांगतात की या या यात्रेमध्ये तुम्ही जा, या ज्ञानेश भक्त परिवार यात्रा ग्रुप आळंदी सुधाकर महाराज ढवळे असं या यात्रेचं आयोजन करत आहेत. आणि आपण सुद्धा या या ज्ञानेश भक्त परिवाराला अवश्य भेट द्या. रामकृष्ण.
रामकृष्ण. बा तुमचं बाहेरून हॉटेलचा व्ह्यू असा दिसतो. पांडवा खूप छान होतं, बट हे आम्ही इथे थांबलो होतो. हे इकडे ह्या मॅडमचे फोटोशूट चालले. आता आम्ही निघालो. हा, किती वाजले दीदी?
किती वाजले?
हे बघा,
पाणी संपलेलं आहे.
हा
चार वाजून सात मिनिटं झालेली आहेत.
चार वाजून सात मिनिटं झालेत आता. महाराज पण आलेत आमचे. डॉगेश भाई दिसते तिथं, तिकडे माग पळाले. तर आता आम्ही निघलोय श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर.
तर आम्ही आलोय त्र्यंबकेश्वरला. सकाळचे सहा वाजले. चार तीन तीन वाजता उठून आवरून त्याच्यानंतर चार वाजता. हम्म? चल पुढे. तुझं फोन होता का बाबा?
काय
डेंजर थंडी वाजते सकाळ सकाळ.
तुमच्या याच्यावर काढायचे काढायला तर घेऊन जा, तसं काय नाही.
व्हिडिओ घेते, व्हिडिओ. व्हिडिओ घेतलाय, व्हिडिओ.
चला चला शैला. आता नाही उशीर व्हायचा. तुम्ही सगळ्या कधी का शेपूट घातलं मी?
ते बघ अभिषेक चालू आहे.
फोटो फोटो नाही काढले. चल फोटो. माझी मैत्रीण गेली पुढे, मी कशाला फोटो काढेन? मी ती काय ती हा.
बघू एकदा. काय बाई, खरं नाही आज.
आता आलो आपण, जाऊन द्या. त्र्यंबकेश्वर मध्ये पोहोचलोय आणि लाईनीत उभं राहिलो आम्ही.
पाच वाजता आम्ही लाईनीत उभं राहिलो होतो. पाच वाजल्यापासून महादेवाच्या पिंडीला अभिषेक चालू होता आणि आम्ही दर्शन घेऊन निघलो दहा वाजता. तरी पण ते चा त्यांचं काम चालूच होतं. सगळं सगळी रीतसर पूजा करून परत सगळं काढून मग परत त्यांनी अभिषेक केला आणि सगळे लोक शूट करत होते. मी पण मला जेवढं बाहेरून जितकं शूट करता आलं, कारण दर्शन घ्यायला गेल्यावरती तिथं शूट करू देत नाही, पण सी सी टी व्ही ते इथे लावलेले म्हणजे टी व्हीवरती दिसत होतं, तर मी थोडंफार त्यातल्या काही क्लिप आहेत त्या मी शूट केल्या.
मला तर वाटतं एकशे आठ वेळा ते पाणी टाकून मारत असते, एकशे आठ. कारण सकाळी सहा वाजेपासून चालू होतं. हा एकदम ट्राय केलं.
नाही, मोबाईल काय.
मी चार भाई चार तास कशी कळच नाही. त्याचे जाऊ फोटो काढून. ए, इथे या, इथे फोटो काढू.
तिथं बसल्यात आतमध्ये. त्र्यंबकेश्वर मंदिर आतमधलं तर काही शूट नाही करता आलं. जय हा
जर्किंग धर ना माझं.
तुझा काढायचा
इथून एवढं लांब.
ए, हो, शे. एकदम शुद्ध पाणी आहे.
कुशावर्ता ना ग, तीर्थराज कुशावर्ता. आता इथं पाय बी धुवायचे. चला.
जीव आले.
मला कळत नाही महाराज असताना एवढे कसं काय
चार चार मी तर.
कुठे जाणार रस्ता नाही. प्राचीन काली मंदिर नाहीये पण
हम्म नाही हा हे बनवलंय म्हणायला.
बनवलंय.
इथं निवृत्ती महाराजांची समाधी आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, त्यातले जे निवृत्ती महाराज होते त्यांची समाधी आहे इथं. खूप मंदिर छोटंच मंदिर आहे पण खूप क्लीन, स्वच्छ आणि शांतता होती, भारी होतं. तर छान तिथं पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी निघालो, कारण खूप भूक लागली होती. सकाळपासून लाईनीत उभं होतो, काही खाल्लेलं नव्हतं, तर भूक तर फार लागलेली होती.
एक एक पिला चटणी इडली घे.
तर आम्ही दर्शनावरून यायच्या अगोदर ताईंनी इथं नाश्त्यासाठी छान इडल्या बनवल्या होत्या. इडली, चटणी, सांबर.
ज्ञानेश भक्त परिवार यात्रा ग्रुप अ, नाशिक या ठिकाणी, त्र्यंबक या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांच्या सेवेसाठी नाश्त्यासाठी इडली सांबर बनवण्याचा कार्यक्रम केलेला आहे. तरी आपण बघू शकता, खूप छान इडली सांबर झालेले आहे. आता सर्व भाविक जण आलेले आहेत आणि आता थोड्या वेळात नाश्त्याला बसत आहेत. तरी तुम्ही पण या स्वाद गेल्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. चला आता.
एकदा बसल्यानंतर मग परत काढूया, वाढल्यानंतर काढूया.
हा, परत एकदा. नको छोट्या मुलांना, मला परत चेहरा चेहरा हाईड करावा लागेल मग.
हा ना, तिथं पेरू पण म- लय उशीर झाला मग पेरू पण नाही घेतले.
झालं का दर्शन? झालं सगळ्यांचं?
अरे ते दोरगे साहेब नाही आले.
इकडं दर्शनाला गेले ते.
झालं दर्शन? वहिनी, दर्शन झालं का?
हो, झालं दर्शन.
दमली वहिनी?
कुणाला उपवास आहे का?
आमची संतूरवाली मम्मा दमली आमची.
पेरू वगैरे कशाला, केळी वगैरे आणली. बसू द्या, बसू द्या.
दमल्या? खूप जास्त मोठी लाईन होती, त्यामुळे सगळे दमलेत आता. आणि आता आम्ही मस्त नाश्ता करायला. ए, सरळ बस ना, तू कुठं बसू? असं बस ना.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हा, आता आम्ही बसलो.
ऊन लागतं का तिकडं?
नाही,
ये इथं बसा. श्वेता, अरे माझी पर्सन तर राहिली तिथं.
तर बघू शकता सगळेजण बसलेत जेवायला. भुका लागलेत सगळ्यांना. नाही, तसंच ठेवायचं.
त्याचा वय नाही न्यायचा हो.
होय, मग त्याला उलट असंच पाहिजे असतं की जे बोललं पाहिजे, पण म्युझिक म्युझिक असेल तर मग मला कट करावं लागतं. अय बाई,
ए, राहू दे उपवास उपास. अगं बस.
नको.
व्यवस्थित खायचं कसं सांग.
काय?
उपवास आम्हाला इकडे या.
ए जा, उपवासावाले जा.
ऐ जा.
का तिथंच बसता, बसा.
हा, बसू दे.
इथंच बसतो.
ती नाही जात, ती माझ्या पाचीला पुजलेली. बस.
अयो, इडली खा.
श्वेता, खरंच तुला करा माहिती. आता मस्त आम्ही जेवायला बसलोय.
एवढी सेवा केली आता.
सर्व केलंय.
काय केलं?
सर्व.
पहिले स्टार्टिंग मध्ये दहा हजार होते.
तर आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. पुढचा ब्लॉग पण छान असणार आहे. तर सर्वांना रामकृष्ण हरी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला परत कनेक्ट राहा, कारण नेक्स्ट ब्लॉग पण खूप छान असणार आहे. तर चला, धन्यवाद.